जी धुळ्यात कारवाई झाली आणि तीन महिला आणि एक पुरुष असे चार बांगलादेशी रहिवासी असलेले लोक या ठिकाणी सापडले आणि ही जी कारवाई केली त्याबद्दल मी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब आणि त्यांचं पूर्ण टीमचं एक धुळेकर जनतेचा सालदार म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारच्या कारवाया पुढेही होतील ही अपेक्षाही व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं, ह्या ज्या चार व्यक्ती न्यू शेरे पंजाब लॉजमध्ये जे सापडले त्यांचं वय साधारणतः पस्तीस ते चाळीसच्या दरम्यानचे लोक आहेत. एकेकाला सहा, सात, चार अशी मुलं ऑलरेडी आहेत. याच्यातल्या दोन महिलांचे जे मुलं आहेत, मुली असतील, ते बांगलादेशमध्ये राहतात आणि ज्या एका महिलाचे सहा मुलं आहेत, मुलं मुली हे युपीमध्ये राहतात. जेव्हा पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं त्यावेळेला चौकशी केल्यावर असं आढळलं का यांचे नाव हे सुद्धा किती फेक आहेत. पहिल्या बाईचं नाव आहे शिल्पी. ही शिल्पी तो जो एक माणूस सापडला आहे तिची बायको आहे. ही शिल्पी च दुसरं लग्न आहे आणि त्या माणसाचे ऑलरेडी पहिले चार लग्न आहेत. त्याच्यानंतर दुसरी बाई आहे ब्युटी आणि तिसरी आहे रिपा. असे या यांचे नावं आहेत आणि त्या माणसाचं नाव आहे मोहम्मद शेख. हा मुंबईचा आहे. हा वेल्डिंगचं काम करतो.
यांचे आधार कार्ड चेक केले तर कोणाचा दिल्लीचा ॲड्रेस आहे, कोणाचा युपीचा ॲड्रेस आहे, कोणाचा कुठला ॲड्रेस आहे, परंतु ऑनलाईन शोधल्यावर त्या आधार कार्डचं कुठलंच काही येत नाहीये. यांना जेव्हा पोलिसांनी विचारलं तर याचं असं म्हणणं आहे का दिल्लीत आम्ही राहायचो, तिथं आग लागली, आमचे सर्व कागदपत्र जळून खाक झाले. आणि जे दोन एजंट होते जे यांना धुळ्यात घेऊन आले, तर माझं असं म्हणणं आहे का हे काही पहिल्यांदा आलेले नाही, यांना धुळं माहिती कसं पडलं? याचा अर्थ हे याच्या पहिलेही अशा लोकांना घेऊन धुळ्यात आलेले आहेत, परंतु आज ते फरार आहे, ते अजून पोलिसांच्या ताब्यात आलेले नाही. त्यांचे नाव पण फार अजीब आहेत दोघांचे, काही सर्व हिंदूच नावं ठेवलेले त्यांनी, जेणेकरून कुठं शंका होऊ नये. यांचे चारींचे मोबाईल हातात घेतल्यानंतर तपासानंतर असं समजलं का बांगलादेशचे नंबर त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत आणि नाईन टू हा पाकिस्तानचा आहे, ते नंबर सुद्धा त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत. इतके हुशार असतात हे लोक का हे I M O म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपवरनंच हे कॉलिंग करतात, जेणेकरून कुठंच ट्रॅक होऊ नये. तर त्या ॲपचा सर्रास उपयोग याच्यात झालेला आहे. थोडक्यात याच्यातलं असं माझ्या लक्षात आलेलं आहे का मी कायम इलेक्शनच्या पहिले लोकसभेनंतर ही जी वाढलेली मतदान आहेत, जे पाच वर्षापूर्वी अडुसष्ट ते साठ सत्तर हजार मतदान होतं, ते आज एक लाख दहा हजारच्या जवळपास मतदान झालेलं आहे. तर पाच वर्षात एवढं मतदान वाढू कसं शकतं, ही एक शंका मी कायम उपस्थित करत आलेलो आहे. तर आज हळूहळू लक्षात येत आहे का असे अनधिकृत लोक या शहरात येऊन या ठिकाणी बोगस आधार कार्ड आणि बोगस मतदान कार्ड तयार करणारी एक फॅक्टरी असावी.
याच्यात अजून मी आज एस पी साहेबांना भेटलो आणि एस पी साहेबांना विनंती केली का जर आधार कार्ड ओरिजिनल असतील पण तर यांचं कुठलंच डॉक्युमेंट नाही, तर रहिवासी दाखला द्यावा लागतो. तो दाखला एकतर लोकप्रतिनिधी देतात, नगरसेवक असतील, आमदार असतील, तर या लोकांचं रहिवास दाखला कोणी दिलेला आहे याचा सुद्धा शोध लावावा, जेणेकरून ते प्रकरण बाहेर येतील. आणि अशा प्रकारे धुळे शहरात असे कैक लोक अनधिकृतपणे वास्तव्यास असतील अशी माझी शंका आहे. आणि मी असा एस पी साहेबांना याच्याविषयीची खास मोहीम करण्यासाठी विनंतीही केलेली आहे. धुळ्यात चार सापडले, काल परवा जळगावमध्ये चार सापडले, तिथेही चार लोक असे सापडले. आणि या आठींचं म्हणणं सारखंच आहे का तुम्ही का आले, तर आम्ही ब्लँकेट विकण्यासाठी आलो, ब्लँकेट आम्ही विकणार होतो याच्यासाठी आम्ही आलो. म्हणजे धुळ्याचेही धरलेले लोक तेच म्हणतायत आणि जळगावचे धरलेले लोकही तेच म्हणतायत. ही गंभीर बाब आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी धुळेकर जनतेला एक विनंती करू इच्छितो का आपल्याला शंका असेल असे जर कोणते लोक आपल्या जवळपास आढळले तर कृपया आमच्याशी संपर्क साधा, तुमचं नाव गुपित ठेवण्यात येईल. परंतु अशा अनधिकृतरित्या जर आपल्या शहरात असे लोक आले आणि या शहराची भविष्यात शांतता बिघडली तर याला जबाबदार राहणार कोण? तर असे काही लोक असतील जे यांना आणत असतील आणि या लोकांवर जर कोणाचा वरदस्त असेल तर मी पोलीस डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे का सर्वात पहिले अशा लोकांना अटक करा, जे असे अनधिकृत लोक. हे बघा, एक मानसिकता असते, हे जे घुसपेटी असतात हे अशा ठिकाणी जातात का जिथं त्यांना वरदस्त असतं.
त्यांची कम्युनिटी असते, सहजपणे ते त्यांच्यात मिसळू शकतात. अशा ठिकाणी हे घुसपेटे मोठ्या प्रमाणावर जातात आणि नंतर मग अशा प्रकारचे उद्योग जे कधी होऊ नये या भारतात, या महाराष्ट्रात, आपल्या शहरात, असे काही गालबोट लागण्याचे प्रकार भविष्यात घडू शकतात. तर माझी त्या सर्वांना विनंती असेल का आपल्याला एक चांगलं आणि सुंदर शहर करायचं आहे, परंतु असं अतिक्रमणित शहर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. याच्यासाठी सर्वांनी मदत करावी. आणि सर्वात महत्त्वाचा याच्यातला विषय आधार कार्ड बोगस आणि मतदान कार्ड बोगस हा मोठा विषय आहे. हा जो मोहम्मद शेख आहे याला मुंबईला वेल्डिंगचं काम करत असताना हा धुळ्यात ब्लँकेट विकायला आला कसा? वेल्डिंगचं काम सोडून हा ब्लँकेट विकायला का बरं आला? आणि आला तर आला, एखाद्या लॉजमध्ये राहण्यासारखे पैसे यांच्याकडे आले कुठून? पोलिसाच्या तपासात माझ्या मते त्यांच्याकडे कुठलीच कॅश सापडलेली नाही. सापडली असेल तर काही किरकोळ कारकोळ सापडली असेल, पण मी सांगतो यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच दोन दोन लाखाच्या वर पैसे असतील. नक्कीच यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतील. ते पैशांचं ट्रान्झॅक्शन कुठून झालं याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे का ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आले कुठून आणि ते कसे आले. अजून ते जे दोन आरोपी आहेत जे फरार झालेले आहेत त्यांना ताबडतोब पोलिसांनी अटक केली पाहिजे. आता पोलिसांनी सीसीटीव्ही सुद्धा ताब्यात घेतले. कोणत्या ट्रॅव्हल्सवरनं कोणत्या रिक्षात हे त्या लॉजमध्ये पोचले, मग त्या रिक्षावाल्याने कुठून यांना आणलं किंवा कशात हे त्या लॉजपर्यंत आले याचा सर्व शोध. आणि ते जे दोन आरोपी फरार आहे त्यांची चेहरेपट्टी, कारण की पोलिसांकडे कुठलाच फोटो नाही, काहीच नाही आणि त्यांच्या मोबाईलमध्येही काहीच नाही, कुठलाच फोटो नाही. तर पोलीस डिपार्टमेंट या शोधामागं आहे. चांगली चर्चा त्यांच्याशी होऊन याच्यात नक्कीच पुढचे सर्व धागेदोरे उघडे होतील. आणि या अशा प्रकारच्या जे कृत्य आहेत, आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी काही दिवसापूर्वीच भाष्य केलं याच्यावर का अशा प्रकारच्या घुसपेठ्यांची कुठल्याच प्रकारची गय केली जाणार नाही. दिल्लीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे.
घुसपेट्यांच्या विषयावर. तर असंही लक्षात येतंय का हे लोक तिथून पळून पळून जवळ म्हणजे जे छोटे छोटे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी यांना इझी ॲक्सेस होईल अशा ठिकाणी यायचं हे लोक प्रयत्न करतात, हेही याच्या माध्यमातून लक्षात आलेलं आहे. परंतु ज्या शंका आहेत माझ्या का एवढं मतदान वाढलं कसं, त्याच्या बाबतीत मी वारंवार तक्रार केलेल्या आहेत. आता परत मी उद्या आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना जाऊन भेटणार आहे, परत त्यांना विचारणार आहे माझ्या तक्रारांचं काय तुम्ही पुढं काय केलं आणि त्याच्यावर काय कारवाई झाली, किती लोक सापडले, किती नाही सापडले. तर या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर धुळ्यात जर काही असं नेटवर्क असेल तर तोही सापडेल. परंतु बाब गंभीर आहे.